Hello everyone, welcome back to the channel. मी Akshay आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हाय मोमेंटम असणारे चार असे महत्त्वाचे स्टॉक, ज्यापैकी पहिला स्टॉक आहे ज्याने मल्टी इयर ब्रेकआउट दिला आणि इथून पुढे जवळपास अडीचशे टक्केची रॅली तो देऊ शकतो. दुसरा असा स्टॉक आहे त्याने सुद्धा मल्टी इयर ब्रेकआउट दिले आणि सध्या त्या स्टॉकची किंमत आहे ऐंशी रुपये आणि इथून पुढे तो टू हंड्रेड प्लस लेवल्सपर्यंत जाऊ शकतो. तिसरा जो आपला स्टॉक आहे आजच्या व्हिडिओमधला तो असा स्टॉक आहे जो मल्टी इयर ब्रेकआउटच्या काठावरती उभा आहे, कधीही ब्रेकआउट देऊन एक चांगली रॅली देऊ शकतो येणाऱ्या काळामध्ये. आणि आपल्या लिस्टमधला चौथा स्टॉक असा आहे ज्याने लिस्ट झाल्यापासून आत्तापर्यंत ऑलरेडी दीडशे टक्केची रॅली दिली आहे, म्हणजे जवळजवळ नऊशे चाळीसपासून तो दोन हजार चारशे प्लस लेवल्सपर्यंत आलाय आणि तरीसुद्धा अजून खूप स्ट्रॉंग दिसतो आणि इथून पुढे सुद्धा मोठी रॅली देण्याचे त्यामध्ये चान्सेस आहेत. तर या सगळ्या स्ट्रॉंग मोमेंटम असणाऱ्या स्टॉक्सचा अनालिसिस आपण आज करणार आहोत. आणि यासोबत तुमच्या सगळ्यांच्या मनात असणारा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक्स नेमके शोधायचे कसे, या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे चारही स्टॉक्सचा अनालिसिस आणि व्हिडिओच्या शेवटी येणारी महत्त्वाची माहिती या सगळ्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपण जाऊया स्टॉक नंबर वनच्या चार्टवरती. आता आपण बघतोय टी व्ही एस इलेक्ट्रॉनिक्स हा स्टॉक आणि हा मंथली टाइम फ्रेमवरती मल्टी इयर ब्रेकआउटच्या एजवरती उभा असलेला आपल्याला दिसतोय. मुळात दोन हजार अठरा साली जवळजवळ फाईव्ह फोर्टीच्या आसपासचा एक हाय या स्टॉकने दिलेला होता खूप चांगल्या व्हॉल्यूमसहित, आणि ही लेवल एकदा ब्रेक करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता दोन हजार तेवीसमध्ये, तेव्हा व्हॉल्यूम कॅन्डलसुद्धा खूप चांगली बिल्ड झाली होती. पण अल्टिमेटली हा जो ब्रेकआउट आहे हा फेल झाला आणि त्यानंतर स्टॉक थोडासा खाली आला ॲक्युम्युलेशन झाल्यानंतर, आणि इथे एक पद्धतीचा बेस या स्टॉकने फॉर्म केला ऑलमोस्ट टू हंड्रेड अँड फोर्टीच्या आसपासचा, आणि हा बेस फॉर्म केल्यानंतर यामध्ये चांगले बुल व्हॉल्यूम जे आहेत ते आपल्याला इथे क्लिअरली दिसतात. या बेसिसवरती स्टॉकने आता एक बऱ्यापैकी चांगली रॅली दिली आणि यानंतर कदाचित हा स्टॉक पुढे जाऊन ही जी ऑल टाईम हाय टेरिटरी आहे किंवा रेजिस्टन्स आहे हा ब्रेक करून अजून वरती जाऊ शकतो. हा झाला मंथली टाइम फ्रेमचा अनालिसिस. आपण वीकली चार्टवरती जाऊन बघूया की स्विंग ट्रेडची अपॉर्च्युनिटी यामध्ये आपण कशा पद्धतीने कॅप्चर करू शकतो. वीकली टाइम फ्रेमवरती रिसेंटली फेस केलेले रेजिस्टन्सेस जे आहेत ते जर आपण सिंगल लाईनने कनेक्ट केले तर आपल्या लक्षात येतं की एक चांगली ट्रेंड लाईन इथे तयार झालेली आहे रेजिस्टन्सपासून, आणि फायनली ही जी रेजिस्टन्स ट्रेंड लाईन आहे याच्यावरती स्टॉकने चांगला ब्रेकआउट दिला. आणि यात अजून एक ऑब्झर्व करण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टॉक जेव्हा जेव्हा खाली आलाय तेव्हा तेव्हा यामध्ये खूप कमी व्हॉल्यूम दिसतोय, आणि ज्या वेळेला स्टॉकने एक पद्धतीचा चांगला सपोर्ट घेतलाय किंवा एक चांगली अपमूव दिली अशा प्रत्येक वेळेला स्टॉकमध्ये खूप चांगले व्हॉल्यूम बार्स तयार झालेत, व्हॉल्यूम खूप चांगला जनरेट झालाय. सो it suggest की बुल्स जे आहेत ते या स्टॉकमध्ये ॲक्टिव्ह असण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत, त्याची प्रॉबिलिटी खूप जास्त आहे. So on the basis of this structure आपण कशा पद्धतीने पुढचा प्राइस ॲक्शन प्लॅन आपला करू शकतो. तर आत्ता जो ट्रेंड लाईन ब्रेक दिलाय स्टॉकने खूप चांगल्या कॅन्डलसहित, हा ब्रेक झाल्यानंतर स्टॉक कदाचित थोडासा करेक्ट होऊ शकतो, रिट्रेस होऊ शकतो three eighty to four twenty या लेवल्सपर्यंत आणि इथे करेक्ट झाल्यानंतर स्टॉक परत आपली जी अपवर्ड मूव आहे ही अशा पद्धतीने कंटिन्यू करू शकतो. यासोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हॉरिझॉन्टल रेझिस्टन्सची जी लेवल आहे यावरती सुद्धा स्टॉकने ब्रेक दिले, त्यामुळे कदाचित एक छोटीशी रिट्रेसमेंट घेऊन हा झोन रिटेस्ट करून सुद्धा स्टॉक वर जाऊ शकतो. त्यामुळे आयडियली फोर हंड्रेड अँड ट्वेंटीपासून ते फोर हंड्रेड अँड फिफ्टीपर्यंत ही जी ओव्हरऑल रेंज तयार झाली इथे आपण स्टॉकमध्ये अक्युम्युलेशन करू शकतो. आणि डिमांड झोनचा जर आपण स्टॉप लॉस लावण्याचा विचार केला तर स्टॉप लॉस खूप खालच्या लेवलला येईल, जवळपास तीनशे रुपयाच्या आसपास, म्हणजे दीडशे पॉईंट्सचा मोठा गॅप आपल्याकडे राहतो मार्जिन ऑफ सेफ्टीसाठी. त्यामुळे तो ॲडवायझेबल नाही आहे, कारण ही खूप मोठी रिस्क असू शकते. म्हणून ज्या कॅन्डलने ब्रेक केलेलं आहे हे स्ट्रक्चर त्या वीकली कॅन्डलच्या लोचा स्टॉप लॉस म्हणजे somewhere around three forty three fifty ही जी लेवल आहे इथे आपण स्टॉप लॉस लावू शकतो आणि जी अपवर्ड मूव आहे ती राईड करू शकतो. आणि मुळात फाईव्ह फोर्टी सेवनची जी लेवल आहे या स्टॉकमधली ही आहे मल्टी इयर हायची लेवल. त्यामुळे जर स्टॉकने या लेवलच्या वरती चांगला ब्रेक दिला आणि वीकली आणि डेली टाइम फ्रेमवरती जर स्टॉक यावरती सस्टेन झाला तर खूप मोठा रिवॉर्ड आपल्याला यामध्ये येऊ शकतो, तीनशे चारशे पॉईंटचा सुद्धा. त्यामुळे अशा केसमध्ये तुम्ही काय करू शकता की जसं जसं स्टॉकची प्राइस वर जाईल तसं तसं तुम्ही E M A twenty seven किंवा ई एम ए ट्वेंटीला आपला स्टॉप लॉस ट्रेल करू शकता आणि मॅक्सिमम मूव जी आहे या स्टॉकमधली ती कॅप्चर करू शकता. या पुढे जाऊन जर तीन ते सहा महिन्यापेक्षा सुद्धा कमी टाइम फ्रेममध्ये तुम्हाला हा ट्रेड घ्यायचा आहे तर तुम्ही वीकली चार्टची जी डेली टाइम फ्रेम अनालाइज करा आणि त्या बेसिसवरती तुमचं डिसिजन मेकिंग करू शकता. आपला या पुढचा जो स्टॉक आहे त्याचं नाव आहे सियाट लिमिटेड आणि या स्टॉकमध्ये बरीच वर्ष जवळपास सात ते आठ वर्ष ॲक्युमुलेशन झाले. दोन हजार सतरापासून दोन हजार चोवीसपर्यंत या स्टॉकने फारशी चांगली मूव आपल्याला दिली नाही आणि जवळजवळ दोनशे सहा टक्केचा डिप या स्टॉकने खाली दिलेला होता. आणि फायनली ही जी लेवल आहे मल्टी इयर ब्रेकआउटची ही ब्रेक करून स्टॉक आता त्या लेवलच्या वरती सस्टेन होताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे जी डिपची लेवल होती two hundred and six percent जवळपास तेराशे पंच्याहत्तर पॉईंट्स त्या काळच्या प्राईसच्या मानाने, तेवढीच अपसाईड मूव म्हणजे जवळजवळ दोनशे टक्केची अपसाईड मूव या स्टॉकमध्ये येऊ शकते. पण आता स्विंग ट्रेडिंगच्या दृष्टीने आपण जेव्हा हा स्टॉक अनालाइज करतो तेव्हा आपल्याला काय चित्र दिसतंय त्यासाठी आपण वीकली चार्टवरती जाऊया. तर आता या स्टॉकने दिलेल्या मल्टी इयर ब्रेकआउटमुळे एक गोष्ट तर फिक्स झाली की हा स्टॉक चांगल्या अपट्रेंडमध्ये आणि हायर हायचं स्ट्रक्चर आपलं कंटिन्यू करेल. आधीमध्ये थोडेसे निगेटिव्ह रिट्रेसमेंट्स आणि पुलबॅक येऊ शकतात, that is okay. So अशा बुलिश स्टॉकमध्ये जेव्हा आपण वीकली चार्टवरती प्राईस ॲक्शनचे पॅटर्न्स ड्रॉ करायचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की रिसेंटली या स्टॉकमध्ये एक प्रकारचा ट्रायंगल पॅटर्न झाला आहे, त्याचसोबत एक ट्रेंड लाईन ब्रेकआउटसुद्धा आहे. म्हणजेच काय, जे रेजिस्टन्सेस फेस केलेत रिसेंटली स्टॉकने ते आपण रेजिस्टन्सेस कनेक्ट करून एक ट्रेंड लाईन काढतो रेजिस्टन्सची आणि त्या रेजिस्टन्सच्या ट्रेंड लाईनच्या वरती सध्या स्टॉकने चांगला ब्रेकआउट दिला. तर या मल्टी फॅक्टर अनालिटिकल बेसिस पॉईंट्सवरती आपण काय म्हणू शकतो की ही हा जो ब्रेकआउट आहे हा चांगला सस्टेन करून स्टॉक खूप वरच्या लेवल्सपर्यंत जाऊ शकतो. कदाचित तीन हजार एकशे ते तीन हजार दोनशे पर्यंतच्या लेवल्स आपण इथे एक्सपेक्ट करू शकतो. पण टार्गेटपेक्षा सुद्धा महत्त्वाची गोष्ट कोणती असते स्विंग ट्रेडिंगमध्ये, ती म्हणजे स्टॉप लॉस किंवा आपला मॅक्सिमम लॉस लिमिट करणे. आणि त्यासाठी रिसेंटली फॉर्म झालेला जो डिमांड झोन आहे या स्टॉकमधला जवळपास two thousand four hundred to two two thousand six हंड्रेडचा इथे आपण आपला स्टॉप लॉस ठेवू शकतो, प्लेस करू शकतो. आणि सेम स्टॉकमध्ये सेम ट्रेडमध्ये जर तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने कॅश मॅनेजमेंट करायचे असेल तर तुम्ही काय करू शकता, वीकली टाइम फ्रेमवरून डेली टाइम फ्रेमवरती शिफ्ट व्हा. यावेळेला आपल्याला काय दिसतं, जे आपण वीकली टाइम फ्रेमवर ट्रेंड लाईन ड्रॉ केली ती डेलीमध्ये सुद्धा रिस्पेक्ट होताना आपल्याला दिसते आणि या ट्रेंड लाईनच्या वरती एक चांगला ब्रेकआउट दिसतो विथ ओके व्हॉल्यूम्स. तर अशा केसमध्ये आपण काय करू शकतो, आपला स्टॉप लॉस जो आहे आयडियली दोन हजार चारशे, त्याऐवजी आपण हा अजून थोडा वरती आणू शकतो दोन हजार सहाशेपर्यंत वगैरे. त्यामुळे आपल्याला फक्त दोनशे ते अडीचशे पॉईंटची रिस्क घ्यावी लागेल, म्हणजे आपली रिस्क कमी झाली. आणि इन अ सिमिलर मॅनर आपण मोठे टार्गेट्स ठेवण्याऐवजी टार्गेटसुद्धा आपले छोटे ठेवू शकतो. इनिशियल टार्गेट्स आपण जे म्हणतोय ते आपण एकतीसशेपर्यंत किंवा बत्तीसशेपर्यंतचे ठेवू शकतो. त्यामुळे यामध्ये सुद्धा एक खूप चांगला रिस्क रिवॉर्डचा रेशो तुम्हाला तयार झालेला दिसू शकतो. So on the basis of weekly or daily chart, ज्या पद्धतीने तुम्हाला कन्व्हिक्शन येईल त्या पद्धतीने तुम्ही स्वतःचा अनालिसिस करा आणि त्या अनालिसिसच्या बेसिसवरती तुम्ही ॲक्शन घेण्याचा विचार करू शकता. हा चार्ट मल्टी टाइम फ्रेम्समध्ये एक्सप्लेन करण्यामागे एज्युकेशन हा मेन पर्पज आहे. कोणत्याही पद्धतीची स्टॉक टिप किंवा रेकमेंडेशन देण्याचा आपला कोणताही उद्देश नाही. आणि आता तो स्टॉक बघूया ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता. ऐंशी रुपये सध्या किंमत असणारा स्टॉक आणि त्याचं नाव आहे मोरपॅन लॅबोरेटरीज लिमिटेड. आणि मंथली टाइम फ्रेमवरती खूप भारी असं स्ट्रक्चर यामध्ये झालेलं दिसतंय. बरेच महिने हा डाऊन ट्रेंडमध्ये असणारा स्टॉक फायनली सध्या अप ट्रेंडमध्ये आपल्याला दिसतोय, हायर हायज फॉर्म करताना. आणि जे रिसेंट स्विंग हायचं स्ट्रक्चर होतं या स्टॉकचं ऐंशी रुपयांच्या आसपासचं, त्यावरती या स्टॉकने खूप चांगला ब्रेकआउट दिलाय. सत्तर रुपयाची लेवल ब्रेक केली. ऑल्दो मंथली चार्ट अजून या स्टॉकचा क्लोज झाला नाही आहे, त्यामुळे याला आपल्याला कन्फर्मेशन मिळालं नाही आहे, पण या बेसिसवरती आपण एक अप ट्रेंडमध्ये असणारा स्टॉक म्हणून हा नक्कीच आयडेंटिफाय करू शकतो. यामध्ये जर लॉंग टर्मने आपण विचार केला तर एकशे बावीस आणि दोनशे नऊ या दोन महत्त्वाच्या लेवल्स आहेत जिथे सप्लाय झोन आहे आणि थोडंसं प्रॉफिट बुकिंग आल्यामुळे तिथे स्टॉक एक रेजिस्टन्स फेस करू शकतो. पण सध्या आपला उद्देश कोणता आहे की स्विंग ट्रेडच्या हिशोबाने हा स्टॉक अनालाइज करणं, तर त्यासाठी आपण वीकली टाइम फ्रेम आणि डेली टाइम फ्रेम बघूया, जेणेकरून आपल्याला डिसिजन मेकिंगमध्ये या स्टॉकमध्ये मदत होऊ शकते. सो वीकली चार्टमध्ये सुद्धा आपल्याला क्लिअरली दिसतंय की हा जो एक मेजर हाय झोन आहे, या हाय झोनपर्यंत बरेच महिने या स्टॉकला येणं जमलं नाही आहे. जवळपास दोन हजार एकवीसच्या मे महिन्यानंतर या लेवलपर्यंत स्टॉक कधीच आला नव्हता, पण फायनली एक मॅसिव्ह व्हॉल्यूम या स्टॉकमध्ये आलाय. कदाचित मार्केट मुव्हर्सपैकी एच एन आयज असतील, एफ I R D I एसपैकी कोणाचं तरी हे व्हॉल्यूम असू शकतं. आणि या मॅसिव्ह व्हॉल्यूममुळे खूप जबरदस्त म्हणजे जवळपास एकोणसाठपासून ऐंशीपर्यंतची रॅली फक्त एका आठवड्यामध्ये या स्टॉकमध्ये आली. पण आपण प्रॉपरली प्राईस ॲक्शनच्या बेसिसवरती यामध्ये ट्रेड प्लॅन कसा करू शकतो? युजली एखादा सप्लाय झोन किंवा रेजिस्टन्स ब्रेक केला चार्टने की तो झोन रिटेस्ट करायला स्टॉक येतो आणि त्यानंतर परत वरती जातो. पण जेव्हा खूपच मॅसिव्ह रॅली येते वन साइडेड, तेव्हा आपलं हायर हायचं स्ट्रक्चर असंच कंटिन्यू करून स्टॉक वर सुद्धा जाऊ शकतो. So to be on safer side आपण दोन पद्धतीने गोष्टी करू शकतो. एकतर इमिजिएटली मंडेला ओपन झाल्या झाल्या हा स्टॉक आहे त्या लेवलला विकत घेणे आणि वरच्या लेवलची वाट बघणे.
दुसरी गोष्ट, जर हा स्टॉक थोडासा वर जाऊन परत रिट्रेस होऊन खाली आला तर थोडंसं अजून ॲव्हरेजिंग करणं, त्यासाठी स्वतःच्या कॅपिटलमध्ये थोडीशी स्पेस शिल्लक ठेवणे सुरुवातीला पोझिशन घेतानाच. म्हणजे काय, समजा तुम्हाला टोटल शंभर रुपयाची गुंतवणूक करायची, त्यापैकी पन्नास रुपयांची जी गुंतवणूक आहे ती हाय लेवलला करायची आणि जर स्टॉक खाली आलाच तर उरलेले पन्नास रुपये गुंतवायचे आणि जर स्टॉक तिथून तसाच वर गेला तर मग फक्त पन्नास रुपयांचीच पोझिशन आपली आहे कंटिन्यू करायची. इमिजिएट जे आपण लेवल्स एक्सपेक्ट करू शकतो ते आहेत hundred and twenty two to hundred and thirty या लेवल्सपर्यंतच्या. इथे थोडंफार प्रॉफिट बुकिंग करण्याचा आपण विचार करू शकतो, पण टार्गेटपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टॉप लॉस. तर त्यासाठी आपण हा जो डिमांड झोन या स्टॉकमध्ये झाला आहे फिफ्टी थ्री टू सिक्स्टी रुपीजच्या आसपास, याचा वापर करू शकतो as a ideal stop loss level. आणि दुसरा स्टॉप लॉसचा एक झोन ज्याला आपण म्हणू शकतो तो आहे सिक्स्टी टू टू सिक्स्टी फायचा, जो सध्याची जी वीकली कॅन्डल आहे, मॅसिव्ह वीकली कॅन्डल आहे, त्याचा लो आहे. जर आपण डेली टाइम फ्रेममध्ये या स्टॉकचा चार्ट बघितला तर लेटेस्ट कॅन्डल जी झाली ती एका पद्धतीचं शूटिंग स्टार झालं आहे. त्यामुळे आपण इथं असं एक्सपेक्ट करू शकतो की इथून स्टॉक थोडासा करेक्ट होऊन परत एकदा सत्तरच्या लेवलपर्यंत येऊन मग आपली अपवर्ड जर्नी कंटिन्यू करू शकतो. अशा वेळेला आपण काय करू शकतो, जो डेली टाइम फ्रेमचा डिमांड झोन आहे म्हणजे सिक्स्टी सिक्सच्या आसपासचा हा स्टॉप लॉस घेऊन आपण चालू शकतो शॉर्ट टर्म पोझिशन्ससाठी. पण कोणत्याही पद्धतीची पोझिशन घेण्याआधी तुम्ही मल्टी टाइम फ्रेमवरती या स्टॉकचा चार्ट अनालाइज करा, याचे फंडामेंटलसुद्धा तुम्ही एकदा चेक करू शकता. एफ I D आयची इन्व्हेस्टमेंट यामध्ये कशा पद्धतीने झाली आहे हिस्टॉरिकली ते पण बघू शकता आणि त्या बेसिसवरती स्वतःचा अनालिसिस पूर्णपणे केल्यानंतर चांगल्या कन्व्हिक्शनसहित ॲक्शन घ्यायची की नाही हे ठरवू शकता. आणि आता आपण बघतोय आजच्या व्हिडिओमधला शेवटचा स्टॉक, तो म्हणजे Krishna institute of medical sciences limited. आणि जसं मी तुम्हाला इंट्रोच्या वेळेला सांगितलं होतं तसं जे जेव्हापासून हा स्टॉक लिस्ट झाला आहे जवळपास नऊशेच्या आसपास, नऊशे चाळीसच्या आसपास, तिथपासून एक खूप चांगली मस्त रॅली या स्टॉकने दिली आणि जवळपास दोन हजार चारशे एकाहत्तर म्हणजे दीडशे टक्के, एकशे सत्तावन्न टक्के टू बी प्रिसाईज चे रिटर्न्स ऑलरेडी स्वतःच्या इन्व्हेस्टर्सना या कंपनीने दिलेत. पण सध्या हा स्विंग ट्रेडिंगसाठी आपल्या रडारवरती येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे वीकली टाइम फ्रेममध्ये या स्टॉकने जे काही स्ट्रक्चर बनवले ते खूपच भारी दिसतंय. तर वीकली चार्टवरचा प्राइस ॲक्शन आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर हा जो ओव्हरऑल झोन आहे दोन हजार एकशे वीस पासून ते दोन हजार तीनशे पर्यंतचा, इथे जेव्हा जेव्हा स्टॉकची किंमत आली तेव्हा तेव्हा स्टॉकने रेजिस्टन्स फेस केला. फर्स्ट टाइम इथे, सेकंड टाइम इथे, थर्ड टाइम इथे आणि फोर्थ टाइम इथे. आणि हे रेजिस्टन्सेस फेस केल्यानंतर फायनली विथ ग्रोईंग व्हॉल्यूम्स यामध्ये तीन खूप चांगल्या कॅन्डल्स बनल्या आणि फायनली इथे जे कोणी बेअर्स बसले होते, जे कोणी प्रॉफिट बुक करणारे लोक किंवा ज्यांच्याकडे पॉवर आहे स्टॉकची किंमत खाली ढकलण्याची, यांना बुल्सनी हरवलंय आणि या स्टॉकमध्ये खूप चांगली अपसाईड रॅली आली. त्यामुळे जर एखाद्या वॉरमध्ये बेअर्स आणि बुल्सच्या बुल्स जिंकले असतील तर आपण काय म्हणू शकतो की आपण बुल्सच्या साईडने आपली पोझिशन घेण्याचा विचार नक्कीच करू शकतो. सर सध्याची जी लेवल आहे दोन हजार चारशे सत्तर, इथे आपण हा स्टॉक ॲड करण्याचा विचार करू शकतो with a bare minimum stop loss of two thousand or maybe two thousand one hundred. याचसोबत अजून एक अल्टरनेटिव्ह ट्रेड प्लॅन आपण यामध्ये काय करू शकतो, हा स्टॉक थोडासा खाली येण्याची वाट बघू शकतो, कारण वन साइडेड रॅली दिल्यानंतर थोडंसं रिट्रेसमेंट किंवा पुलबॅक यामध्ये येऊ शकतो. तर दोन हजार तीनशे वीसच्या आसपासचा अलर्ट किंवा ट्रिगर तुम्ही तुमच्या सिस्टीमला लावू शकता आणि जेव्हा स्टॉक इथे येईल त्यावेळेला तुम्ही हा ॲड करू शकता फॉर अ फर्दर अपमूव्ह. आणि त्या केसमध्ये सुद्धा तुम्ही जो तुमचा स्टॉप लॉस आहे तो रेजिस्टन्स झोनमध्ये किंवा सप्लाय झोनमध्ये ज्या कॅन्डलने सगळ्यात पहिल्यांदा पेनिट्रेट केलं या कॅन्डलचा लो तुम्ही ठेवू शकता, जो आहे एकवीसशे ते दोन हजार ऐंशी रुपयाच्या आसपासचा. जर तुम्हाला मॅक्सिमम गेन्स यामधून मिळवायचे असेल ट्रेलिंग स्टॉप लॉसचा वापर करून ही पोझिशन जास्तीत जास्त दिवस होल्ड सुद्धा करू शकता. या चार्ट या स्टॉकचा डेली चार्ट सुद्धा मी अनालाइज केला, पण त्यामध्ये फार शेअर करण्यासारखे महत्त्वाचे ऑब्झर्वेशन्स माझे काही नाही आहेत, त्यामुळे ते सांगून तुमचा वेळ घेण्याची मला काही फारशी गरज वाटत नाही आहे. तर माझा चारही स्टॉक आपण डिस्कस करून झाले. व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्ट कोणती बाकी राहिली तर ती म्हणजे असे स्टॉक नेमके आयडेंटिफाय कसे करायचे, यामध्ये प्राइस ॲक्शनचा अनालिसिस कसा करायचा. तर यासाठी तुम्हाला एक साधी सोपी गोष्ट करायची आहे, तुम्हाला व्हिजिट करायचं आहे आपलं चॅनल StockShastra with Akshay आणि यामधले आपले जे तीन महत्त्वाचे व्हिडिओ आहेत जे आपण रिसेंटली पोस्ट केले ते तुम्ही बघू शकता. त्यातला पहिला म्हणजे स्टॉक नेमके शोधायचे कसे स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी. दुसरा म्हणजे त्यासाठीचा जो screener आहे तो कसा बिल्ड करायचा आणि रेडीमेड तीन स्क्रीनर्सच्या लिंकसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. आणि तिसरा एक ॲडिशनल व्हिडिओ जो बघण्यात तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही बघू शकता, तो म्हणजे शंभर टक्के फ्री टूल्स वापरून स्टॉक कसे शोधायचे. तर हे तीनही व्हिडिओ आहेत, याची लिंकसुद्धा मी तुम्हाला पिन कमेंट आणि डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि आपली एंड स्क्रीन जी सध्या तुम्हाला दिसत असेल तिथे सुद्धा याचे थंबनेल्स तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तर आजच्या व्हिडिओचं लर्निंग इथेच थांबवतोय, पण ते थांबवण्याआधी एक महत्त्वाचं अपील आहे तुमच्या सगळ्यांसाठी, ते म्हणजे आपल्या व्हिडिओचा कॉन्टेंट तुम्हाला जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याचा विचार नक्की करा आणि कमीत कमी तुमच्या एक ट्रेडर आणि एक इन्व्हेस्टर मित्रासोबत तर आपला चॅनल, आपल्या चॅनलचे व्हिडिओज नक्की शेअर करा. तसंच व्हिडिओला लाईक द्यायला विसरू नका. तुमचा एक छोटासा लाईक खूप मोठं मोटिवेशन देऊन जातं आणि तुमच्या लाईकमुळे यूट्यूबला सुद्धा कळतं की हा कॉन्टेंट खरंच चांगला आहे आणि यूट्यूब मग हा कॉन्टेंट इतर व्ह्युअर्सपर्यंत घेऊन जातो आणि त्यामुळे आपल्या चॅनलचा रीच वाढतो. ऑलरेडी सध्या आपण चार हजार सबस्क्रायबर्सचा महत्त्वाचा टप्पा पार केला, तो तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादांमुळेच केला. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना thank you very much. तुमचं आपल्या चॅनलवरचं प्रेम असंच वाढत राहू दे आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज बघून तुम्हाला सगळ्यांना भरभरून प्रॉफिटसुद्धा होत राहू दे. तर या शुभेच्छांवरतीच आजचा व्हिडिओ संपवतो. परत भेटूया पुढच्या आठवड्यात अजून एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट, अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. Until then, bye bye, thank you very much.